रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस कामात येतील अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्यांच्या रेसिपीज आपण Deliciousfoodsmarathi बनवत आहोत. चला तर मग आज बनवूया अगदी स्वादिष्ट आणि जबरदस्त चवीचा मेथीचा झुणका, आणि तोही अगदी कमी सामानात आणि कमी वेळेत. मेथीचा झुणका बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्याचसोबत दोन बारीक चिरलेले कांदे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला अगदी ब्राऊनही करायचे नाही, अगदी हलकेसे परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटानंतर मी यामध्ये एक मेथीची जुडी व्यवस्थितपणे धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, ती आता कढईमध्ये घालणार आहे. ही मेथी देखील आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून ही मेथी आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत अशी शिजू द्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की मेथीची भाजी अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा हिंग घालून हे मसाले भाजीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटं परतल्यानंतर मसाले भाजीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे बेसन ॲड करायचं आहे. बेसन ॲड केल्यानंतर बेसन आपल्याला एकदा भाजीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन भाजीमध्ये मिक्स झालं की पुन्हा आणखी दोन ते तीन चमचे बेसन मी या ठिकाणी घालणार आहे. आता पुन्हा हे बेसन आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी आपल्याला हाताच्या मदतीने शिंपडून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर झाकण बंद करून आपल्याला हे बेसन दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा झाकण बंद करून हे बेसन आपण आणखी दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. तीन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला जबरदस्त आणि स्वादिष्ट असा मेथीचा झुणका या ठिकाणी तयार झालेला आहे. मेथीचा झुणका, ज्वारीची भाकरी आणि हाताने फोडलेला कांदा म्हणजे स्वर्गच. आणि त्यावर एखादी तळलेली मिरची मिळाली मग तर विचारायलाच नको. तर मित्रांनो, अगदी झणझणीत आणि चमचमीत असा हा मेथीचा झुणका तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.